प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तक्षशिला बुद्ध विहार काळेगाव येथे भारतीय बौद्ध महासभा आणि बुद्ध विहाराच्या संयुक्त विद्यमाने भव्य 10 दिवसीय श्रामणेर शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. ह्या शिबिराचं हे तिसरं वर्ष आहे आणि या ठिकाणी लातूर जिल्ह्यातून, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं तरुण मुलं या ठिकाणी या शिबिरासाठी उपस्थित झालेले आहेत. या शिबिरामध्ये जवळपास 70 मुलांनी भाग घेतलेला आहे. भगवान बुद्धांचा हा सद्धम्म, दुःखमुक्तीचा हा संदेश आपल्या येणाऱ्या युवा पिढीसाठी अत्यंत कल्याणकारी आहे. येणाऱ्या पिढीला जर वाचवायचं असेल, सुसंस्कारित करायचं असेल, तर आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक बाळांना, मुलांना, युवकांना, युवतींना धम्मामध्ये आपल्याला आणावं लागेल. त्यांना धम्म व्यवस्थित सांगावं लागेल, त्यांना स्वावलंबी बनवावं लागेल, त्यांना त्यांच्या जीवनाच्या कर्तव्यांची जाणीव त्यांना करून द्यावी लागेल. यासाठी हा आपला उपक्रम या ठिकाणी चालू आहे. हे 70 मुलं सकाळी 4:30 वाजता उठतात. उठल्यानंतर एक अर्ध्या तासात फ्रेश होऊन सकाळी बुद्ध ध्यान भावना केली जाते, अन्नपान त्यांना दिलं जातं. पुन्हा 1 तास बुद्ध वंदना त्या ठिकाणी होत असते. 7 वाजता त्यांना नाश्ता मिळतो. पुन्हा 11 वाजता त्यांना भोजनदान असतं. पुन्हा सायंकाळी 4 वाजता त्यांना अल्पाहार म्हणून फळ दिले जातात आणि संध्याकाळी 7-7:30 वाजता त्यांना पुन्हा एकदा छोटासा अल्पाहार लहान मुलं असल्यामुळे त्यांना देत असतो आपण. त्यांच्यामध्ये असं खूप खूप असं परिवर्तन येत आहे मुलामध्ये. ते बुद्धांची पूर्ण वंदना पाठ करत आहेत, ते ध्यान करत आहेत, त्यांचं मन स्थिर होत आहेत. त्यांना या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये राहण्याचा त्यांना एक वेगळाच आनंद या ठिकाणी त्यांच्यामध्ये बघायला मिळतो. हे सगळं तुम्हाला पाहायचं असेल तर आपण सर्वांनी बुद्ध जयंतीला दिनांक 12 मेला आपण सर्वांनी या ठिकाणी यावं. त्यांची भाषण करण्याची पद्धती, त्यांचं बोलण्याची पद्धती हे आपल्याला त्या दिवशी मिळेल. तक्षशिला बुद्ध विहार काळेगाव या ठिकाणी 2569वा बुद्ध जयंती सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका यांना कळवण्यात विशेष आनंद होतो. ज्या महापुरुषाचा जन्म सम्यक संबोधी आणि महापरिनिब्बाण एकाच दिवशी प्राप्त झालं. तो दिवस या विश्वामध्ये बुद्धांचा बुद्ध दिवस म्हणून साजरा केला जात असतो. आपणही सर्व समाज बांधव, सर्व आप्तेष्ट मित्र परिवार, आपण सर्वांनी आपापल्या प्रत्येक विहारी यायचे आहे आणि हा बुध्द जयंती सोहळा या ठिकाणी येऊन आपण सर्वांनी संपन्न करायचा आहे, असं मी आपणा सर्वांना आवाहन करत आहे.
मी भारतीय बौद्ध महासभेचा माजी जिल्हाध्यक्ष व निर्वाचित भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हा उपाध्यक्ष संस्कार विभाग. या ठिकाणी 2 मे पासून तक्षशिला बुद्धविहार या धम्मभूमीमध्ये आमचे परम धम्मगुरू आदरणीय पूजनीय भदंत महावीरो थेरो यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी संयुक्तपणाने श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. श्रामणेर शिबिर हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ह्या श्रामणेर शिबिरामध्ये आमच्या भंतीजीच्या मार्गदर्शनाखाली जे उद्या चालून ज्यांच्या जीवनाचा खरा मार्ग ज्यांना सापडायचा आहे ते वयोगट म्हणजे फक्त 15-16 वर्षापासूनचे जवळपास 70-72 मुलं या ठिकाणी परिवर्जा धारण केलेली आहे. तर या निसर्गरम्य भूमीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी मुलांना सुसंस्कारित करण्याचा प्रयत्न भंतीजीच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. तसं भंतीजी अखिल भारतीय भिक्खू संघाचे तथा भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. त्यांची एक अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी भूमिका राहिलेली आहे. त्यांनी महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून हे शिबिर घेण्याचं आयोजन केलं. त्या शिबिराला मी संस्कार विभागाचा उपाध्यक्ष या नात्याने मी त्यांना सहकार्य 10 दिवसापासून करत आहे. परंतु सर्व श्रेय भंतीजीकडे जातं, कारण भंतीजीचे फॉलोअर्स इतके काही आहेत, बीड जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, उदगीर असेल किंवा अहमदपूर असेल, या ठिकाणी भंतीजीच्या मंगलमुखातून जे धम्मदेशना होते त्या धम्मदेशनेमुळे सर्व वातावरण धम्ममय होत चाललेलं आहे. यानंतर भंतीजीचा एक संकल्प आहे की 12 तारखेच्या नंतर 20 मेला एक महान असं उपासिका शिबिर या ठिकाणी लावण्याचं ठरलेलं आहे. म्हणजे असे अनेक वेगवेगळे उपक्रम भंतीजीच्या माध्यमातून होतात. त्यांचे आम्ही एक धम्मसेवक म्हणून आम्ही त्यांना सातत्याने सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो, कारण हे काम करत असताना आम्हाला आमच्या जीवनाचा प्रमुख असा आनंद मिळतो. खरंच आम्हाला जर सुखी जीवन जगायचं असेल तर धम्मसेवक म्हणून जगणं फार आवडतं, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि भंतीजीचे ह्या सर्व हे जे सहकार्य आहे ते आम्हाला भंतीजीचं आहे. भंतीजीच्याच माध्यमातून हम घडत आहोत, धम्मकार्य करत आहोत. भारतीय बौद्ध महासभेला एक नवीन चैतन्य भंतीजीमुळे मिळत आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.